माझ्या कविता आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मशाल न्यूज नेटवर्क हे चॅनल सबस्क्राईब करा. माझं नाव दिनेश्री पाटील, मी बोईसरवरून आली आहे. माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे प्रेम तिचे. प्रेम तिचे कधी कधी तिलाच कळले नाही, प्रेम तिचे कधी कधी तिलाच कळत नाही. ओठ हसतात मात्र हृदय बोलत नाही, ओठ हसतात मात्र हृदय बोलत नाही. महासागरातील पाण्यापेक्षा निश्चितच जास्त प्रेम तिचे असेल, महासागरातील पाण्यापेक्षा निश्चितच जास्त प्रेम तिचे असेल. रात्रीला आकाशातल्या चांदण्या खरंच कोणी मोजत बसेल, रात्रीला आकाशातल्या चांदण्या खरंच कोणी मोजत बसेल. काय घडतं हे अजूनही तिलाच कळत नाही, काय घडतं हे अजूनही तिलाच कळत नाही. ओठ हसतात मात्र हृदय बोलत नाही, ओठ हसतात मात्र हृदय बोलत नाही. पाण्यासारखी नितळता तिच्या खोल हृदयात आहे, पाण्यासारखी नितळता तिच्या खोल हृदयात आहे. स्वतःलाच ती आता माझ्या डोळ्यात पाहे, स्वतःलाच ती आता माझ्या डोळ्यात पाहे. हृदय धावते मागे माझ्या मात्र तिला कळत नाही, हृदय धावते मागे माझ्या मात्र तिला कळत नाही. ओठ हसतात मात्र हृदय बोलत नाही, ओठ हसतात मात्र हृदय बोलत नाही. आता मात्र तिला काळजी माझीच जीवापाड असते, आता मात्र तिला काळजी माझीच जीवापाड असते. माझ्याच आनंदाचा आता ती विचार करत बसते, माझ्याच आनंदाचा आता ती विचार करत बसते. आता मलाही तिच्याशिवाय दुसरं काही कळत नाही, आता मलाही तिच्याशिवाय दुसरं काही कळत नाही. ओठ हसतात मात्र हृदय बोलत नाही, ओठ हसतात मात्र हृदय बोलत नाही, हृदय काही बोलतच नाही.
मशाल न्यूज नेटवर्क या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलोय. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा.
त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.